बघा मुलांना, आज आपल्याला काय शिकायचंय? वर्ग संख्या. त्यालाच अजून काय म्हणता? चौरस संख्या. आता वर्ग संख्या म्हणजे काय आणि त्याला चौरस संख्या का म्हणतात हे आज आपल्याला शिकायचं आहे. समजा एकचा वर्ग असं विचारलं जातं, एकचा वर्ग म्हणजे एकच्या डोक्यावर काय लिहिलं जातं? दोन. म्हणजे एकचा वर्ग करा असं म्हणतो. एकचा वर्ग काय? तर वर्ग म्हणजे काय? तर त्या संख्येचा किती वेळा गुणाकार? वर्ग म्हणजे दोन वेळा गुणाकार. डोक्यावर दोन लिहिलाय ना, दोन वेळा त्या संख्येचा काय करायचा? गुणाकार करायचा. कसा करायचा ते आपण बघणार आहोत. आता एकचा वर्ग म्हणजे डोक्यावर काय लिहिलं? दोन. म्हणजे एकचा किती वेळा गुणाकार करायचा? किती वेळा गुणाकार करायचा? दोन. सांगा मग, एकचा दोन वेळा गुणाकार, एक एक वन वन जार. हा. आणि इंग्लिश मध्ये वर्गला काय म्हणतात? स्क्वेअर. लक्षात आलं? आता टू चा स्क्वेअर काय? टू चा स्क्वेअर किंवा टू चा वर्ग, दोनचा वर्ग म्हणजे दोनचा किती वेळा गुणाकार? डोक्यावर दिलंय ना वर्ग दोन, दोन म्हणजेच काय? वर्ग, दोन वेळा गुणाकार. मग दोनचा दोन वेळा गुणाकार केला, बे दुने म्हणजे दोनचा वर्ग किती आला? आता तीनचा वर्ग, तीनचा वर्ग किती आला? हा, तीनचा किती वेळा गुणाकार आला? नऊ वेळा, दोन वेळा गुणाकार. आणि मग तीन त्री म्हणजे तीनचा वर्ग नऊ. आता चार, चारचा वर्ग म्हणजे चारचा किती वेळा गुणाकार? म्हणजे डोक्यावर दोन लिहिलाय म्हणून चार चौक पाचचा वर्ग, पाचचा किती वेळा गुणाकार? पाचा पाचा सहाचा वर्ग म्हणजे सहाचा किती वेळा गुणाकार? सहा गुणिले सहा, सिक्स इंटू सिक्स किती येईल मग स्क्वेअर? सिक्स स्क्वेअर सांगा, थर्टी सिक्स, छत्तीस. सातचा वर्ग, साती साती सात, सात गुणिले सात, साती साती. आता तुम्हाला इथपर्यंत आपण वर्ग बघितले. आता याला वर्ग, एकचा वर्ग एक म्हणतो, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग पाचचा वर्ग सहाचा वर्ग सातचा वर्ग. समजलं? पण वर्ग संख्येला अजून एक नाव आहे, ते म्हणजे आहे चौरस संख्या, स्क्वेअर नंबर. काय म्हणतात? स्क्वेअर नंबर, स्क्वेअर नंबर असं म्हणतात. हा.
मग स्क्वेअर नंबर का म्हणतात? स्क्वेअर नंबर का म्हणतात ती गंमत आपण पाहूया. आता आपण एक बाय एक लिहिलं म्हणजे काय? एक किती वेळा? एक वेळा. आता आपण लिहिलं दोन बाय दोन, दोनचा वर्ग म्हणजे काय? दोनचा किती वेळा गुणाकार? मग बघा, आपण दोन दोन वेळा घेतलं, दोन टिंब घेतले आणि याचा आपण आता जर का आकृती जोडली तर ही होती स्क्वेअर, चौरस, दोन बाय दोन, बरोबर? दोन लांबी दोन रुंदी, म्हणजे ही आकृतीच्या सगळ्या बाजू काय आहे? दोन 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 दोन, दोन बिंदूंनी जोडले, इकडे दोन बिंदू, इकडे दोन बिंदू, इकडे दोन बिंदू, इकडे दोन बिंदू, कळलं? आता तीन बाय तीन, मग बघा एक दोन तीन, एक दोन तीन, तीन तीनच्या किती लाईन केल्या? तीन, आणि त्या जोडल्या. ती आकृती जोडल्यावर आपल्याला काय मिळालं? आकृती स्क्वेअर, चौरस मिळाला. म्हणून त्या आकृतीला आपण, त्या संख्येला आपण काय म्हणतो? तीन आणि तीन ला तीन तीनच्या तीन लाईन घेतल्या तर त्याची काय तयार झाला? स्क्वेअर तयार झाला, चौरस. म्हणून त्याला काय म्हणतो आपण? ह्या याला आपण म्हणतो तीनचा स्क्वेअर, नऊ. म्हणजे चौरस संख्या तीन तीनची किती होईल? तीन जर तीन वेळा घेतले तर ते किती येतील? नऊ. आणि त्यामुळे ती जी आकृती तयार होईल तिच्या सर्व बाजू कशा असतील? चौरस असतील, समान मापाच्या असतील. म्हणून तीन जर तीन वेळा घेतले तर ते जी आकृती तयार होईल तिच्या सर्व बाजू काय असतील? समान मापाच्या असतील. तीन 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 तीन. आलं लक्षात? आता चार घेऊ. चार बाय चार म्हणजे चार चारच्या किती लाईन? बघा, चार चारच्या किती लाईन घेतल्या. आणि आता ही आकृती आपण जोडली, किती लाय किती टिंब जोडले? चार. उभे किती जोडले? आडवे किती जोडले? उभे किती जोडले? आणि बघा जी आकृती तयार झाली ती कोणती तयार झाली रे? चौरसाची का आयताची? कोणती झाली? चौरसाची. म्हणून ही जी आहे चारचा वर्ग सोळा आपण म्हणतो, त्याला आपण अजून काय म्हणतो? चारची चौरस संख्या. म्हणजे चार चार जर चार वेळा घेतले तर चौरस तयार होतो, चौरस आकृती तयार होते. आणि त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो? चार चार चारची चौरस संख्या काय? सोळा. चौरस संख्या म्हणजेच वर्ग, वर्ग म्हणजेच दोन वेळा गुणाकार. मग अजिबात गडबडून जायचं नाही चौरस संख्या म्हटल्यावर. चौरस संख्या म्हणजेच वर्ग संख्या. ते कसं ते दाखवलं तुम्हाला मी करून. अजून पाच करून बघू. बघा, पाच पाचचे तीन बिंदू घेतले, पाच पाच एका लाईन मध्ये पाच, अशा किती लाईन काढाव्या लागतील बरं मग सांगा?
पाच.
पाच. का पाच, फाय इंटू फाय म्हणजे फाय फायचे किती लाईन? फाय फायचे किती लाईन? पाच. मग टोटल जर मोजले तर किती भरणार? पंचवीस भरणार. मोजा तुम्ही, एक दोन तीन, हे पाच, पाच दहा, पाच वीस पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस. टोटल लाईन किती भरल्या? सॉरी, टोटल बिंदू किती भरले? पंचवीस भरले. म्हणजे इथं सुद्धा तसंच झालं. पहा तुम्ही आता इथे एक एक बिंदू दिला, एक एकचा किती वेळा? एक, तर बिंदू किती भरला? एक. दोन दोनचे किती भरले? दोन लाईन केले, तर बिंदू किती भरले? तीन तीनचे किती लाईन काढल्या? तीन, तर बिंदू किती भरले? भरले. चार चारच्या किती काढल्या? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. बिंदू मोजा. चार चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा. बघा चारचा वर्ग मग आहे की नाही चौरस संख्या? का चौरस म्हणता? आकृती काढून पण समजलं आणि बिंदू मोजून सुद्धा आपल्याला समजलं पांडुरंग की याला चौरस संख्या का म्हणतात. आकृती काढून दाखवलं तुम्हाला की चौरस तयार होतो आणि बिंदू मोजून दाखवलं की बरोबर तेवढ्या बिंदू किती होतात? वर्ग इतके होतात. पाच पाचचे देखील किती बिंदू झाले? पाच पाचच्या लाईन किती मारल्या? बिंदूच्या पाच लाईन. टोटल बिंदू किती झाले? पंचवीस. चौरस काढायला गेले तर बघा चौरस तयार झाला समान मापाचा, त्याच्या सर्व बाजू समानच्या आहेत. पाच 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 पाच, पाच पाच बिंदू प्रत्येक लाईन मध्ये आलेले आहेत. समजलं? म्हणजे थोडक्यात चौरस संख्या का म्हणतात हे जर कळालं तर तुम्ही अजिबात अडखळणार नाही. केलं बंद. तर मग मुलांनो केलं चालू. तर मग मुलांनो आज आपण वीस पर्यंत वर्ग बघणार आहोत. वर्ग म्हणजे काय ते आपण पाहिलं, चौरस संख्या म्हणजे काय, त्याला चौरस संख्या का म्हणतात वर्ग संख्येला ते सुद्धा आपण पाहिलं. अन्वी, तर एकचा वर्ग म्हणजे काय? एकचा किती वेळा गुणाकार? एक वेळा. एकचा वर्ग म्हणजे एकचा किती वेळा गुणाकार? दोनचा वर्ग म्हणजे दोनचा किती वेळा गुणाकार? मग एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग सहाचा वर्ग, सातचा वर्ग, आठचा वर्ग, नऊचा वर्ग, नवा नवा, दहाचा वर्ग, दहा दहा, अकराचा वर्ग, अकरा अकरा, बाराचा वर्ग, बारा बारा, बारा बारा म्हणजे बाराचा बाराशी गुणाकार, बारा बारा म्हणजे ट्वेल्व इंटू ट्वेल्व. एकशे चव्वेचाळीस. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. चौदाचा वर्ग एकशे एकशे शहाण्णव. पंधराचा वर्ग दोनशे दोनशे पंचवीस. सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. अठराचा वर्ग तीनशे तीनशे चोवीस. एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट. एकोणीसचा वर्ग तीनशे वीसचा वर्ग.